श्रोते हो, आता थोडंसं आरोग्यविषयक. तुमच्या शरीराचे अवयव आणि निष्काळजीपणामुळं त्या अवयवांना होणारे आजार याविषयीची माहिती आता आपण घेऊया. 1. पोट केव्हा बिघडतं? जेव्हा तुम्ही सकाळी नाश्ता करत नाही तेव्हा. मूत्रपिंड केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही 24 तासात 10 ग्लास पाणी पित नाही. पित्ताशय केव्हा बिघडतं? जेव्हा तुम्ही 11च्या आत झोपत नाही आणि सूर्योदयापूर्वी उठत नाही. लहान आतडं जेव्हा तुम्ही थंड आणि शिळं अन्न खाता तेव्हा ते बिघडतं. मोठं आतडं केव्हा बिघडतं? जेव्हा तुम्ही तळलेले आणि मसालेदार पदार्थ जास्त खाता. 6. फुफ्फुसं केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही धूर, धूळ आणि सिगारेट बिडीनं प्रदूषित वातावरणात श्वास घेता. यकृत जेव्हा तुम्ही तळलेलं जंक आणि फास्ट फूड खाता तेव्हा ते बिघडतं. हृदय केव्हा बिघडतं? जेव्हा तुम्ही जास्त मीठ मिश्रित आणि चरबीयुक्त तसंच रिफाईंड तेल अशा प्रकारचा आहार घेता. स्वादुपिंड केव्हा बिघडतं? जेव्हा तुम्ही सहज मिळतात आणि चविष्ट लागतात म्हणून जास्त गोड पदार्थ खाता तेव्हा. 10. डोळे केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही अंधारात मोबाईल आणि कॉम्प्युटरवर काम करता तेव्हा. 11. मेंदू केव्हा बिघडतो? जेव्हा तुम्ही नकारात्मक विचार करता. श्रोते हो, निसर्गानं मोफतमध्ये दिलेल्या शरीराच्या अवयवांची योग्य काळजी घ्या. योग प्राणायाम करा. शरीर स्वस्थ तरच आपण मस्त. शरीराचे कोणतेही अवयव बाजारामध्ये मिळत नाहीत आणि चुकून मिळाले तरी खूप महाग आणि आपल्या शरीरात योग्य पद्धतीनं सूट होऊन बसतीलच असंही नाही. म्हणून आपल्या शरीरातल्या अवयवांची नेहमी काळजी घ्या. तुम्हीच आहात तुमच्या शरीराचे खरे राखणदार.
वयाच्या 55 वर्षापुढच्या सर्वांनी यानंतर मी सांगणार आहे त्या 10 कृती टाळाव्यात. 1. जिने चढू नका. गरजच असेल तर FC आधाराच्या पाईपला घट्ट धरून चालावं. आपलं डोकं गतीनं फिरवू नका. आधी आपलं पूर्ण शरीर वॉर्मअप करा. 3. आपलं शरीर वाकवून पायांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका. आधी पूर्ण शरीर वॉर्मअप करा. 4. आपला पायजमा उभ्यानं न घालता बसून घाला. झोपेतून उठताना तोंड समोर ठेवून उठू नका, तर डाव्या किंवा उजव्या कुशीवर वळून मग उठा. उलटं चालू नका, त्यामुळं गंभीर इजा होऊ शकते. खाली वाकून जड वस्तू उचलू नका, तर आधी गुडघ्यात वाकून मग उचला. झोपेतून उठताना जलद न उठता प्रथम काही मिनिटं शांत बसा आणि मग उठा. शौचाला जोर लावू नका, नैसर्गिक होऊ द्या. अजून महत्त्वाचं म्हणजे नेहमी कृतिशील राहा, सकारात्मक विचार ठेवा, कारण आयुष्यभर काबाड कष्ट केल्यानंतर आता खरं जीवन आनंदी जगण्याची वेळ आहे. वरचेवर मित्रांच्या संपर्कात जरूर राहा. मनसोक्त पैसे आणि वेळ खर्च करा. आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्याबरोबर नेता येणार नाही. मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची? आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आपण गेल्यानंतर पुढं काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणी आपलं कौतुक केलं काय किंवा टीका केली काय, काय फरक पडणार आहे? जीवनाचा आणि स्वकष्टांना मिळवलेल्या पैशांचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल. तुमच्या मुलांची खूप काळजी करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग स्वतः निवडू द्या, स्वतःचं भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा आकांक्षांचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या, मात्र काही खर्च स्वतःवर, स्वतःच्या आवडीनिवडीवर करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसतं राब राब राबणं म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. आपल्या आरोग्याची हेळसांड करून पैसे कमवण्याचे दिवस आता संपले आहेत. पुढच्या काळात पैसे मोजूनसुद्धा चांगलं आरोग्य मिळणार नाही हे लक्षात ठेवा.
या वयात प्रत्येकापुढं दोन महत्त्वाचे प्रश्न असतात. पैसा कमवणं कधी थांबवायचं आणि किती पैसा आपल्याला पुरेल याचं गणित घालायचं. तुमच्याकडे कितीही एकर सुपीक शेतजमीन असली तरी तुम्हाला दररोज किती अन्नधान्य लागतं? तुमच्याकडं अनेक घरं असली तरी रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला आहात. एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही कमावला आहात, हे लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव खेळकर आणि उमदा असेल तर तुम्ही आजारातून बरे व्हाल आणि तुम्ही कायम प्रफुल्लित असाल तर तुम्ही आजारी पडणारच नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला जे जे उत्तम आहे, उदात्त आहे त्याच्याकडं पहा, त्याची जपणूक करा. आणि हो, तुमच्या मित्रांना कधीही विसरू नका, त्यांना जपा. हे जर तुम्हाला जमलं तर तुम्ही मनानं कायम तरुण राहाल आणि इतरांनाही हवे हवेसे वाटाल. मित्र नसतील तर तुम्ही नक्कीच एकटे आणि एकाकी पडाल. त्यासाठी रोज व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्कात राहा, हसा, हसवत राहा, मुक्त दाद द्या. म्हणूनच म्हणतो, आयुष्य खूप कमी आहे, आहे ते आयुष्य आनंदानं जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटं ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण काळाच्या पडद्याआड गेलेले जीवलग परत कधीच दिसत नाहीत. मित्र जपा, मैत्री जपा. श्रोते हो, हे लेखन एका अनामिकाचं आहे, पण तुमच्यापर्यंत पोचवावं असं मनापासून वाटलं म्हणून ध्वनिमुद्रित केलं. आणि हा अनामिक लेखक शेवटी म्हणतोय की जरी आपण ज्येष्ठ नागरिक नसाल तरीही हा मेसेज सर्व ज्येष्ठ नागरिकांना अवश्य पाठवा. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय या अनामिक लेखकाला मी समर्पित करतो. आपण आपले अभिप्राय माझ्या व्हॉट्सअपवरती जरूर कळवा. मी दत्ता सरदेशमुख, 8329730186.